कोल्हापुरातील खानविलकर पेट्रोल पंपाजवळील विश्वकर्मा अपार्टमेंट शेजारील मोकळ्या जागेत परराज्यातून येणाऱ्या अनेक ट्रॅव्हल्स अनधिकृतरित्या दररोज पार्किंग करतायत. तसंच रात्रीच्या वेळेस इथल्या वाईन शॉपीमुळे मद्यपींचा नाहक त्रास इथल्या रहिवाशांना सहन करावा लागतोय. त्यावर प्रशासनानं त्या ठिकाणी त्वरित लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
परराज्यातून कोल्हापुरात येणाऱ्या अनेक ट्रॅव्हल्सनी कोल्हापुरातील खानविलकर पेट्रोल पंपजवळील अपार्टमेंटसमोरील मोकळ्या जागेत अनधिकृतरित्या पार्किंग सुरू केलंय. या ठिकाणी बसमधून उतरणाऱ्या महिला, पुरुष, लहान मुलं कचरा आणि वेस्टेज टाकून या परिसरात अस्वच्छता पसरवत आहेत. तसंच रात्रीच्या वेळेस इथल्या एका वाईन शॉपमुळं मद्यपींचा त्रास या परिसरातील नागरिकांना होतोय. त्यातून वारंवार भांडणाचे प्रसंग उद्भवत आहेत. या सर्वांचा त्रास परिसरातील रहिवाशांना होत असल्यानं इथली कुटुंब त्रस्त झाली आहेत. प्रशासनानं आणि पोलिसांनी या ठिकाणी कारवाई करून रहिवाशांना या त्रासातून मुक्त करावं अशी मागणी नागरिकांमधून होतीये.
आणि या परिसरात जे पार्किंग संध्याकाळी आठ ते दहा पार्किंगच्या ज्या समस्या आहेत त्या वारंवार आम्हाला जाणवतात. आमच्या गेटच्या समोर जे पार्किंग होते त्याविषयी आम्ही वारंवार सांगूनसुद्धा काही कारवाई होत नाही. तसेच आम्ही गेटच्या समोर ज्यावेळा त्या व्यक्तीला सांगायला जातो तर ते कॉर्पोरेशनचा रस्ता आहे, आम्ही गाडी काढणार नाही असं आम्हाला उत्तर दिलं जाते.
संध्याकाळी इथं अतिशय गर्दी असते. आम्हाला एकटी येताना, मी ड्युटीवरून वगैरे लेट येते, येत असताना बरेच वेळा इथं ड्रिंक घेताना रस्त्यावर उभारून लोक ड्रिंक घेत असतात. त्यामुळं आम्हाला फार असुरक्षित वाटतं इकडे. त्यामुळं काहीतरी कारवाई केली पाहिजे. आणखी एक गोष्ट म्हणजे इथं गाडीचं, बसचं वगैरे पार्किंग केलं जातं, त्यामुळं अतिशय परिसर घाण होतो. त्याची पण काहीतरी कारवाई केली पाहिजे.
आपल्या या शंभर फुटी रोडवर जे पार्किंग होते, प्रशासनाने याला जी परवानगी दिलेली आहे ती एकतर चुकीची आहे असं आम्हाला वाटते, कारण याचा त्रास इथल्या रहिवाशांना खूप होतो आहे. तर याची दक्षता घेऊन नगरपालिकेने काय असेल ती कारवाई करावी, जे कोण ट्रॅव्हल्सवाले आहेत त्यांच्यावर, असं मला वाटतं आहे. कारण याचा त्रास भयानक होतो आहे. बाटल्या टाकतात, त्यांचे बाकीचे जे खायचं साहित्य असतं ते सगळा कचरा इथे खूप पडतो आहे आणि याच्यामुळं मच्छरचा त्रास आम्हाला खूप होतो आहे. तर याची काय असेल ते कारवाई करावी असं आम्हाला वाटतं.